सावळा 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 ग रामचंद्र सावळा ग राम, सावळा ग रामचंद्र सावळा ग राम,
सावळा ग रामचंद्र सावळा ग राम, सावळा ग रामचंद्र सावळा ग राम,
सावळा ग रामचंद्र माझ्या मांडीवरी नाहतो, अष्टगंधाचा सुवास निळ्या कमळाना येतो, अष्टगंधाचा सुवास निळ्या कमळाना येतो, सावळा ग रामचंद्र सावळा ग राम, सावळा ग रामचंद्र सावळा ग राम, सावळा ग रामचंद्र सावळा ग राम,
सावळा ग रामचंद्र सावळा ग राम, सावळा ग रामचंद्र सावळा ग राम,
सावळा ग रामचंद्र माझ्या हाताने जेवतो. ऐका लोहगाव, भगवंताची बाललीला. सावळा ग रामचंद्र माझ्या हातानं जेवतो, उरलेल्या घासासाठी थवा राघूचा थांबतो. सावळा ग रामचंद्र माझ्या हाताने जेवतो, उरलेल्या घासासाठी थवा राघूचा थांबतो, उरलेल्या घासासाठी थवा राघूचा थांबतो, सावळा ग रामचंद्र सावळा ग राम, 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 सावळा ग रामचंद्र
सावळा ग राम,
सावळा.
सावळा ग रामचंद्र करी बोबडे भाषण, त्यासी करिता संवाद झालो बोबडे आपण. लहान लेकरू जर आपल्या घरात असेल तर आपण बोबडं बोलतो की नाही? बोबडे बोबडे शब्द बोलतो. तसं रामासोबत बोलताना त्याशी करिसा संवाद झालो बोबडे आपण. सावळा ग रामचंद्र सावळा ग राम, सावळा राम. राम रामाचं चरित्र आपण पुढे पाहणारच आहोत, पण मध्यंतर घेऊ आपण. आणि सगळ्यांनी जर भजन करायचंच आहे, पण दोन चार फुगड्या घेऊ आणि मग सगळे मिळून भजन करू. फुगडी खेळण्यासाठी जर कोणाची इच्छा असेल, कुठली जोडी फुगडी खेळेल बघा, विचार करा. गुरुजी कोण फुगडी खेळेल? खेळता का बाबा? हा चला, थोडीशी जागा करा इथे. बाबा थोडेसे सरकून बसला, थोडे मागे सरका. छान फुगडी होईल, सामूहिक भजन होईल आणि सामूहिक भजनानंतर मग विश्रांती होईल. चला, आनंद घ्या.